हाय फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर बघा आता माझं इथे काम राहिलेलं आहे सकाळचं आणि मी इथे काम करत आहे. तर आता चाय वगैरे घेतलेला आहे आणि भूक लागली होती, म्हटलं आधी चाय वगैरे प्यावा आणि मग नंतरचं दुसरी कामं करावे. तर इथे बघा माझं बाळ कसा ट्रॅक्टर खेळत आहे आणि आता हे बघा हे ट्रॅक्टर आहे, खेळायला लागलाय तो. आणि जत्रेतून घेतलेलं होतं त्याला मी दीडशे रुपयाला. तो खेळता खेळता तो संघर्षाला वाकड दाखवत आहे आणि संघर्ष पण बघा मला बघून हसत आहे. तिला शाळेत जायचे पण ते आवरतच नाही. तर मी आता इथे भांडे घासून घेत आहे आणि भांडे घासते लवकर मी पटापटा, कारण का आज खूप उशीर झाला होता उठायला आणि रोजच उशीर व्हायला लागला, कारण का दिवसभरी भरपूर कामं असतात पडलेली, ती आवरते. ब्लाऊज वगैरे शिवायला आलेले असतात आणि ते पण मला करून घ्यायचे असतात. मग इकडनं तिकडनं मग कसं तरी थोडंफार बसलं तर तिकडे जनावरांना पाणी वगैरे चारा द्यावा लागत असतो. हे सगळं होतं का नाही ते तर तोपर्यंत दिवसच पूर्ण निघून जातो. आणि संध्याकाळच्या टायमाला थोडासा दिवस मावळला की मग समजा बाकीचं राहिलेलं काम असतं ते करून घेते मी. थोडा वेळ भेटला की ब्लाऊज शिवायला बसते आणि ऊन पडलं की पत्रामध्ये खूप पोळतं, तापतं पत्रामध्ये, म्हणून मी ब्लाऊज शिवायला जरा हे होतं मला. घरात पूर्ण असं पोळतात ना पत्र, तर आतमध्ये बसायला ब्लाऊज शिवायचं म्हटलं की खूप जीवावर येतं.
ही आपलं साप साप
मग मी थोडंफार सावली संध्याकाळच्या दहा अकरा वाजता शिवत असते, दहा अकरा वाजेपर्यंत शिवत असते मी.
इकडे साप भेटत असतो, कुठे भेटत असतो? काय बी खेळायला मागत असतो का?
तरी परत बाळ पण मला सांगत आहे की मम्मी माझं ट्रॅक्टर मोडलेला आहे दीदीनं, मग मला लवकर समजतच नाही की त्यांनी काय म्हणायला लागला आहे तो.
काय पण खेळायला मागत हा मोडलं ट्रॅक्टर, ट्रॅक्टर मोडलंस का काय तू?
तर चला मग मी बघते.
बघू द्या ह्याने ट्रॅक्टर मोडलं का कसं, थांबा बरं बघते मी. बाबा हा
अरे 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 बघा ट्रॅक्टर कसं मोडून त्याने टाकलेलं आहे खाली.
मोडलंस?
अरे सगळं ट्रॅक्टर मोडून टाकलं हे.
अरे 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 एवढंच एक राहिलं होतं आणि विटा घालून घालून तू मोडलंस ना?
आताच हे एक आणलं होतं नवीन, त्याने वीट घालून मोडून टाकलेलं आहे ट्रॅक्टर.
हा काय कधी तोडलंय दीदीनं? दीदीनं तोडलंय ट्रॅक्टर? हे तू नाहीस का तोडलंस? मला आता ट्रॅक्टर मागायचं नाही ना, तू जेसीबी मी तुला आणणार नाही आता, नाही आणणार. तू मोडलीस ना, तू मोडली ना बाळा? दीदी शाळेत गेलती, दीदी शाळेत गेलती ना? मग कुणी मोडलंय ट्रॅक्टर? बघा हे ट्रॅक्टरचं बघा, दीडशे रुपयाचं ट्रॅक्टर घेतलं होतं, कसं तरी टिकलं होतं चार दिवस. काय दीदीनं मोडलं? हीच एक खेळायला होतं ना तुला चांगलं राहिलेलं. हा चाक सगळे बाबू सगळे तुकडे तुकडे करून टाकले. तर मोडलंस ना तू? विटा घाल, वीट घातल्यास ना ह्याच्यावर तू? हा विटा घातल्यास ना तू ह्या ट्रॅक्टरवर? हम्म दीदीनं नाही केलं, तू तू केलंशी. अरे विटा घालून मोडलं ह्याने ट्रॅक्टर. हे असं मोडत नव्हतं आहे ना?
हे काय?
सगळं ट्रॅक्टर मोडलं ह्यांनी. बघा दीदीचं नाव सांगतो. दीदीचं सकाळी शाळेत आवरून गेलेली आहे आणि तिने शाळेत गेली आणि हा तिचं नाव सांगतो की म्हणतो दीदीने ट्रॅक्टर मोडलेला आहे म्हणून. आणि मी बाळासोबत जी ओरडून बोललेली आहे ती कारण का असं रोज रोज त्याच्यासोबत बोलत नाही, कारण का थोडासा घाबरेल म्हणून मी म्हटलं त्याला असं ओरडलेली आहे. कारण का त्यांनी आताच दोन गाड्या जे सी पी आणल्या होत्या त्या मोडून टाकलेल्या आहेत आणि फक्त सारखंच ओरडतो की मला गाडी घे मम्मी, मला गाडी घे मम्मी म्हणून. मग आता ट्रॅक्टर होतं राहिलेलं ते पण कसं काय राहिलं होतं, कारण का आम्ही चार पाच दिवस झालं दोन तीन दिवस गावाला गेलो होतो, गावाहून आलात म्हणून ते ट्रॅक्टर अजून दोन दिवस टिकलं. पण आज लवकर मोडलं नव्हतं, व्यवस्थित होतं, खूप चांगलं होतं. म्हटलं जाऊ द्या हे तर जास्त दिवस टिकलं आहे, पण त्याने ते ठेवलंच नाही, कारण का असं तर तुटत नाही म्हणून त्याने विटा गोळा केल्या, वीट त्या ट्रॅक्टरवर ठेवून विटाने वरून हाणलं, मग ट्रॅक्टर मोड.